Ambernath मध्ये आज रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. कोहोजगावच्या राम मंदिरात मोठ्या भक्तिमय वातावरणात रामजन्म सोहळा पार पडला. यावेळी हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. रामनवमीच्या उत्सवात दुपारी 12 वाजता रामजन्म सोहळा पार पडला. यानंतर गावातील महिलांनी पाळणा गात बालरामलल्लांना वंदन केलं. याप्रसंगी डोंबिवली सोनारपाडा येथील हरिभक्त परायण विनीत महाराज म्हात्रे यांचं रामजन्माचं कीर्तन झालं. कोहोजगावातील या राम मंदिरात अनेक वर्षांपासून रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी होते. सध्या आमची पाचवी पिढी रामनवमी साजरी करत असून त्यापूर्वी देखील अनेक वर्षांपासून रामनवमी साजरी होत असल्यानं हा Ambernath चा सर्वात जुना रामनवमी सोहळा असल्याचं कोहोजगाव ग्रामस्थ मंडळाचे प्रमुख प्रदीप नाना पाटील यांनी सांगितलंय.
आज श्री रामनवमी उत्सव कोसगाव येथे सालाबादप्रमाणे अनादी कालापासून येथे रामनवमी होते. गेली 5 पिढ्या आमच्याकडे आता आहेत, पण त्या देखील सांगू शकत नाही की किती वर्षापासून हा रामनवमी उत्सव कोसगाव राम मंदिर येत होत आहे. मोठ्या भक्तभावाने देशात रामनवमी, जगात रामनवमी साजरी होत असताना कोसगाव येथे देखील पुरातन मंदिर श्रीराम मंदिर येथे ही रामनवमी साजरी होतात. आत्ता दुपारी 12चा जन्म रामजन्म झालेला आहे आणि आता भंडाऱ्याचा ओघ लागलेला आहे. भरपूर रामभक्त येथे आलेले आहेत. मी सर्व देशवासियांना, Ambernath करांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि अशीच ही रामनवमी मोठ्या उत्साहात देशात साजरी हो अशी मी रामचरणी प्रार्थना करतो.
याप्रसंगी हजारोंच्या संख्येनं रामभक्त उपस्थित होते. सायंकाळी वांद्रापाडा हनुमान मंदिर ते कोहोजगाव राम मंदिर असा पालखी सोहळा देखील होणार असून यावेळी रामभक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन कोहोजगाव ग्रामस्थ मंडळांकडून करण्यात आलंय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.